नमस्कार. येत्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रातील विद्यमान महायुती सरकारची गच्छंती अटळ आहे हे आता अगदी स्पष्ट आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि आपल्या सगळ्यांचंच प्रेरणास्थान अशा छत्रपती शिवाजी महाराजांनीच आता त्यावरती शिक्कामोर्तब करून टाकलेलं आहे. त्यातच महायुतीच्या घटक पक्षांमध्ये आणि विशेषतः शिंदे गट आणि अजित पवार यांच्या गटामध्येच श्रेयवादावरून मोठा संघर्ष सुरू झालेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांना अजित पवार महायुतीमध्ये अजिबात नको आहेत हे देखील स्पष्ट झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेकडे राज्यातील तिजोरीतला सगळाच पैसा वळवल्यामुळे बाकी विकास कामांना पैसा शिल्लक उरलेला नाही. ठेकेदारांना त्यांनी केलेल्या कामांची बिलच मिळत नसल्यामुळे ठिकठिकाणी त्यांनी कामं अर्धवट सोडून दिलेली आहेत. पूर्ण राज्यातील सगळ्या रस्त्यांची खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झालेली आहे. रोजच्याच प्रचंड वाहतूक कोंडीने सगळ्या राज्यातली जनता प्रचंड त्रस्त आहे. अतिवृष्टीनं पीक वाया गेल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे, त्याला नुकसान भरपाई द्यायला पैसा नाही. मुख्यमंत्री ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तिथे त्या गडचिरोलीच्या आरोग्य केंद्रांमध्ये रुग्णवाहिका उपलब्ध होत नसल्याने आजारपणामुळे मृत झालेल्या आपल्या दोन लहानग्यांची मृत शरीरं खांद्यावरती घेऊन त्या आईबापांना अक्षरशः 15 किलोमीटर असलेल्या आपल्या गावी पायी चालत जावं लागल्याची अतिशय अस्वस्थ करणारी घटना नुकतीच आपल्या सगळ्यांच्या समोर आली. बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये गरोदर अवस्थेतील महिलांना बाळंतपणासाठी खाटेची पालखी करून किंवा झोळी बनवून पायीच दूरवरच्या आरोग्य केंद्रांमध्ये नातेवाईकांना न्यावं लागत असल्याची आणि त्या प्रयत्नांमध्ये अनेक महिलांनी आपले प्राण गमावल्याची अत्यंत दुःखद वृत्त आपण सगळ्यांनीच मागील काही काळामध्ये वाचलेली आहेत, ऐकलेली आहेत, पाहिलेली आहेत. आणि हे कुठलं UP Bihar वगैरेचं मी सांगत नाही, तर ही सगळी दुर्दशा आपल्या राज्याची, आपल्या महाराष्ट्राची सध्या झालेली आहे. सगळं सरकार मात्र सत्तेच्या साठमारीत आणि सणासुदीच्या आयोजनांमध्ये, त्यात स्वतःच्या कर्तृत्वाचे मोठमोठे बॅनर होर्डिंग झळकवून आणि वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती करून ढोल बडवण्यामध्ये व्यस्त आहे. आणि त्यामुळेच राज्यातील जनतेच्या मनामध्ये या शिंदे फडणवीस अजित पवार सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड संताप, रोष आणि चीड आहे. लोक निवडणुकीची वाट पाहत आहेत, मतदानाची वाट पाहत आहेत. अशा वेळी महाविकास आघाडीतील प्रमुख तीनही पक्षांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणेच समन्वयाने आणि एकजुटीने जनतेसमोर जाणं अपेक्षित आहे, परंतु तसं होताना दिसत नाही आहे. महाविकास आघाडीमधील एक प्रमुख घटक असलेल्या उद्धव ठाकरे यांना जाणीवपूर्वक दुखावण्याचे प्रकार विशेषतः महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांकडून सुरू झाल्याचे दिसतात.
काही दिवसांपूर्वी कोणता तरी एक सर्वे काँग्रेस पक्षाने करून घेतला म्हणे आणि त्यात उद्धव ठाकरे गटाला सगळ्यात कमी जागा मिळणार असल्याचं म्हणे समोर आलं. ते मुद्दामहून माध्यमांमध्ये पेरण्यात आलं. उद्धव ठाकरेंना असलेल्या सहानुभूतीमध्ये आता मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे अशी वक्तव्य भाजपच्या नेत्यांनी किंवा शिंदे गटाच्या लोकांनी केली तर गोष्ट वेगळी, परंतु काँग्रेसचेच नेते अशी वक्तव्य करू लागलेली आहेत. हे अतिशय दुर्दैवी आणि वाईट आहे. काँग्रेस पक्षाच्या जवळपास रिकाम्या शिडामध्ये हवा भरली गेली ती लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळे. त्याआधी महाराष्ट्र काँग्रेस गलितगात्र होती. लोकसभेत त्या पक्षाला लक्षवेधी आणि अतिशय उल्लेखनीय यश मिळालं. त्यामध्ये शरद पवार यांच्याप्रमाणेच स्वतः उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत निष्ठेने कायम राहिलेल्या लक्षावधी शिवसैनिकांचंही मोलाचं योगदान आणि त्यांची प्रचंड मेहनत कारणीभूत होती. याचा विसर महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांना फारच लवकर पडल्यासारखा दिसतोय. ठीक आहे की सांगलीसारख्या काही बाबी ज्या घडायला नको होत्या त्या घडल्या. काही ठिकाणी उद्धव ठाकरेंचं राजकारण काही प्रमाणात चुकलं किंवा फसलं असं म्हणता येईल, परंतु त्याचा अर्थ महाराष्ट्राच्या राजकारणातील, सद्य राजकारणातील त्यांचं स्थान कमकुवत झालं आहे असं होत नाही. त्यांनी विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी केली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ती मान्य नाही हे ठीकच. उद्धव ठाकरे यांची ती मागणी अमान्य करण्याचा त्यांना जरूर अधिकार आहे, पण कोणत्या अनुभवामुळे उद्धव ठाकरे यांनी ती मागणी लावून धरली होती ते समजून घेणार आहात की नाही? 2019ला shivsena भाजप युती असून देखील देवेंद्र फडणवीसांनी राज्यात तब्बल 25 ते 30 ठिकाणी शिवसेनेचेच अधिकृत उमेदवार पाडण्याचा उद्योग केला. काही ठिकाणी फडणवीसांनी स्वतःच बंडखोर उमेदवार उभे केले, तर काही ठिकाणी आधीच उभ्या राहिलेल्या बंडखोरांना आतून रसद पुरवली, शिवसेनेच्या बंडखोरांना आतून पाठबळ पुरवलं. हे सगळं कशासाठी? तर कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या निवडून येणाऱ्या आमदारांचं संख्याबळ भारतीय जनता पार्टीच्या संख्याबळाजवळ पोहोचू नये आणि त्यांनी मुख्यमंत्री पदावरती दावा सांगू नये म्हणून. आपल्या अभिव्यक्तीच्या मागच्या एका एपिसोडमध्ये या सविस्तररित्या आपण फडणवीसांच्या त्या सगळ्या कपटनीतीवरती भाष्य केलेलं आहे, त्यामुळे त्याची इथे आता पुन्हा पुनरावृत्ती करत बसत नाही. पण तो अतिशय संतापजनक अनुभव गाठी असल्यामुळेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी करत होते हे समजून घ्यायला हवं अन्य पक्षांनी. ठीक आहे की काँग्रेस किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे फडणवीस आणि भाजपसारखे कपटीपणा करणार नाहीत, उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पाडण्याचा ते प्रयत्न करणार नाहीत, परंतु एकदा दुधानं तोंड पोळून घेतलेले उद्धव ठाकरे ताकही जर आता फुंकून पित असतील तर त्यामध्ये गैर काय? त्यामुळे त्यांची मागणी अमान्य करताना ती अधिक योग्य प्रकारे देखील करता आलीच असती ना.
शेवटी फडणवीसांच्या आणि त्यांच्या दिल्लीतील वरिष्ठ आकांच्या मागील काही वर्षांमधील सत्तेच्या राजकारणाच्या अतिशय गलिच्छ आणि अतिशय घाणेरड्या अशा या खेळामध्ये सर्वाधिक नुकसान उद्धव ठाकरेंना भोगावं लागलं आहे, हे सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं लक्षात घ्यायला हवं आहे. फडणवीसांनी आणि अमित शहांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जो काही कपटीपणा आणि पराकोटीचा खोटारडेपणा केला त्याला उत्तर म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली, जे की अतिशय योग्यच पाऊल होतं. भारतीय जनता पार्टीसोबत युतीमध्ये राहून शिवसेनेची जवळपास 25 वर्ष अक्षरशः सडली असं रोखठोक वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी त्यापूर्वीच केलेलं होतं. परंतु भाजपला धडा शिकवण्यासाठी त्यांनी जे काही केलं त्याचा प्रचंड मोठा त्रास त्यांना सहन करावा लागला, मोठा भुर्दंड सहन करावा लागला. एकनाथ शिंदेंना हाताशी धरून भाजप आणि विशेषतः फडणवीसांनी त्यांचा पक्ष फोडला. त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यांचे उजवे हात असलेल्या अत्यंत निष्ठावंत अशा विश्वासू अशा संजय राऊतांना निष्कारण जेलमध्ये डांबण्यात आलं. आदित्य ठाकरेंना गोवण्याचे उद्योग तर अजूनही सुरूच असतात. परंतु इतकं सगळं होऊन देखील उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं खच्चीकरण होऊन दिलं नाही. ते महाविकास आघाडीच्या सोबत अगदी ठामपणाने उभे आहेत याची जाणीव आघाडीतील घटक पक्षांनी कायम राखायला हवी. शरद पवारांसोबतही देवेंद्र फडणवीसांनी आणि भारतीय जनता पार्टीनी हेच सगळं केलं जे उद्धव ठाकरेंसोबत केलं, हे बरोबर. त्यांनाही पक्ष आणि चिन्ह वगैरे गमवावं लागलं, हेही बरोबर. परंतु ज्या विचारधारेवरती ते आयुष्यभर वाटचाल करतायत त्याबाबत काही तडजोड करण्याची वेळ त्यांच्यावरती आली नाही. कितीही नाही म्हटलं तरी उद्धव ठाकरेंना मात्र काही बाबतीमध्ये तडजोडीची भूमिका घ्यावी लागली, जे की राजकारणातील व्यक्तींसाठी, नेत्यांसाठी फार अतिशय अवघड असतं. परंतु उद्धव ठाकरेंनी ते सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे आणि आपल्या शिवसैनिकांना विश्वासात घेऊन केलं. आणि आपण पाहिलं की राज्यातील शोषित, वंचित आणि अल्पसंख्य समाजसुद्धा त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. ठीक आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये काही ठिकाणी गणितं चुकली. ठाणे, कल्याण, छत्रपती संभाजीनगर आदी काही ठिकाणी, आणखी एक दोन ठिकाणी एकनाथ शिंदेंनी जो पैशाचा प्रचंड महापूर निर्माण केला त्यापुढे उद्धव ठाकरेंचे उमेदवार साहजिकच कमी पडले. जोडीला सत्तेची अमर्याद ताकद, प्रशासन, जोडीला निवडणूक आयोगाच्या अधिकारी सोबत, असं सगळंच मुख्यमंत्री शिंदेंच्या बाजूने होतं. मुंबईत वायकर प्रकरणात आपण सगळ्यांनीच ते पाहिलं. त्यामुळे स्ट्राईक रेट वगैरेमध्ये उद्धव ठाकरे काहीसे कमी पडले, परंतु याचा अर्थ राज्यातील जनतेच्या मनातील त्यांच्याविषयीचा स्नेह किंवा आदर कमी झाला किंवा त्यांना मिळणारा जनतेचा पाठिंबा कमी झाला आहे असा अर्थ काढून महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे काही नेते त्यांना दुखावणार असतील तर त्यामुळे mahavikas aaghadi स्वतःच्या पायावरती स्वतःहून धोंडा पाडून घेईल. काँग्रेस पक्षाचे सतेज पाटील, बाळासाहेब थोरात, वर्षाताई गायकवाड आणि अन्यही काही नेते, आत्ताच्या मुख्य फळीतील जे नेते आहेत ते प्रचंड प्रगल्भ आणि लोकमान्यता असलेले आहेत.
त्यामुळे अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांनी उपाययोजना करायला हवी. शेवटी सर्वार्थाने नालायक ठरलेल्या या सरकारची हकालपट्टी करणं हेच प्रमुख ध्येय असलं पाहिजे महाविकास आघाडीसमोर. आणि ते का, तर कायदा आणि सुव्यवस्था याच्या रक्षणासाठी, पोलीस दलाची आबरू वाचवण्यासाठी. काय पाहतोय आपण मागील काही काळामध्ये?
अजून काय करायचं इथे? काय चालणार आहे? काय करणार आहे तू? काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग. रिक्वेस्ट म्हणजे काय?
मी आपल्या रिक्वेस्ट करतो.
त्याला घेऊन जा तिथून. त्याला घेऊन जा तिथून.
मी आपल्या रिक्वेस्ट करतो.
मी काय
आणि कितीही काही पोलिसांनी करून दे, कायम आमच्यावर केस होत नाही, चिंता करू नका. आमचं राज्य आहे, आमचं राज्य आहे, हे भगवाधाऱ्यांचं राज्य आहे, हिंदुत्ववाद्यांचं राज्य आहे. इथे काय आमची भाषा प्रक्षोभण होत नाही. आम्ही हिंदूंचं हित बोलतो आणि बोलतच राहणार. काही कोण केस टाकण्याची हिंमत करणार नाही.
साऱ्या पोलीस दलाचा आपल्या मनोबल तुटून गेलंय या देवेंद्र फडणवीसांच्या गृहमंत्री पदाच्या काळामध्ये. का नाही त्या पोलीस अधिकाऱ्यांना आदवा तदवा बोलणाऱ्या, घाणेरडं बोलणाऱ्या, त्यांच्या अंगावरती धावून जाणाऱ्या त्या राणेंच्या पोरांवरती काही कारवाई होत? त्या एका आपटेला अटक झाली स्वयंघोषित शिल्पकाराला, परंतु त्या बदलापूरच्या प्रकरणातील त्या शाळेचा संचालक असलेल्या बेजबाबदार आणि फरार दुसऱ्या आपटेला का अजून अटक होत नाही? कोणी लपवून ठेवलं त्याला? त्या विशाळगडाच्या पायथ्याशी त्या गजापूर गावामध्ये मुस्लिमांची घरं जाळणाऱ्या, महिला आणि मुलींवरती हात उचलणाऱ्या घटनेमधील जे मुख्य आरोपी, ते आंदोलन पुकारणारे, त्यांना का अजूनपर्यंत अटक होत नाही? का नाही ते पोलिसांच्या हाती लागत? तब्बल एक राज्यातील 51 ठिकाणी तक्रारी आणि गुन्हे दाखल होऊन सुद्धा ते कोण, ते रामगिरी की काय त्या महाराजांवरती का अजूनही कोणतीही कायदेशीर कारवाई होत नाही? उलट राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की त्यांच्या केसालाही मी धक्का लावून देणार नाही. मग पोलीस कसे त्यांच्यावरती कारवाई करणार? राज्याच्या प्रमुखांनी या अशा बाबाबुवांना, मग ते कोणत्याही धर्माचे असोत, त्यांना स्पष्टपणे सुनवायला हवं की आपापल्या धर्माची आराधना करा, पूजा अर्चा करा, भजन कीर्तन करा, काहीच हरकत नाही, परंतु धार्मिक तेढ निर्माण करणारं काही बोलाल तर याद राखा, कठोर कारवाई होईल. पण इथे मुख्यमंत्रीच आपले धार्मिक तेढ वाढवणाऱ्या बाबाबुवांना संरक्षण देण्याची भाषा करतात. काय बोलणार सांगा? खरं तर या विषयावरती लवकरच एक स्वतंत्र एपिसोड करेन मी, माझ्या खूप दिवसांपासून मनात आहे, आणि विशेषतः आता या रामगिरींच्या वक्तव्यानंतर. विश्वशांतीसाठी केवळ मनुष्य प्राण्यांसाठीच नव्हे तर या पृथ्वीवरील सर्वच प्राणीमात्रांसाठी, निसर्गासाठी पसायदान रचणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा आपला धर्म व्यापक विशाल. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो प्रेम जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
ही अशी व्यापक, विशाल, उदात्त प्रार्थना रचणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींचा हा आपला धर्म. सावळ्या विठ्ठलाचं गुणगान गातानाच अल्ला देवे अल्ला दिलावे अल्ला बिगर नाही कोय अल्ला करे सोही होय असं लिहून ठेवलेल्या संत तुकाराम महाराजांचा हा आपला धर्म. महाराष्ट्रासह देशभरातील तत्कालीन आपल्या सगळ्या संतांनी मानवतेचा धर्म आपल्याला शिकवला. परधर्माचा द्वेष त्यांनी आपल्यामध्ये रुजू दिला नाही. त्यांच्या त्या विचारांना आणि त्या शिकवणुकीला तिलांजली देण्याचं काम तेव्हाही एक ठराविक विचारसरणी या राज्यात कायम करत राहिलेली आहे आणि आजही ती करते. हे रामगिरी वगैरे हे जे महाराज आहेत ते त्याच विचारसरणीचे आजचे प्रतिनिधी, संघाशी जवळीक असलेले. ख्रिश्चन इस्लाम धर्म वाढत असताना आपला हिंदू धर्म का वाढला नाही या प्रश्नाचं प्रामाणिक चिंतन हे लोक कधीच करणार नाहीत. अवघा एक देश तर आहे आपल्या जगात हिंदूंचा असं बोंबलणारे बावळट लोक असं का घडलं बरं, कुणामुळे घडलं याचा विचार कधीच करणार नाहीत. का या धर्मातील लाखो लोकांनी इस्लाम स्वीकारला? का या धर्मातील लाखो लोक ख्रिश्चन झाले? अगदी का आजही या धर्मातील काही लोकांना अन्य धर्मांचं आकर्षण वाटतं? या प्रश्नांच्या खोलात हे लोक कधीही जात नाहीत. त्यांना जे सांगण्यात आलेलं असतं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून की तलवारीच्या धाकानं हे सगळं घडवण्यात आलं, तेच त्यांना खरं वाटतं. पण ते पूर्ण खरं असतं का? तर केवळ काही टक्के. बहुतांश लोक हा धर्म सोडून गेले ते इथल्या धर्म मार्तंडांच्या छळवणुकीला आणि अन्यायाला त्रासून. आणि हे मी नाही सांगत, तर आपल्या स्वामी विवेकानंदांनी लिहून ठेवलं आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगून ठेवलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलं आहे. हे रामगिरी वगैरे हे जे सगळे महाराज असतात ते यावर कधी भाष्य करतील काय? असो, लवकरच एक स्वतंत्र एपिसोड करू आपण या धर्म या विषयावरती, अन्यथा इथे आजच्या या सगळ्या विषयामध्ये त्याची सरमिसळ होऊन जाईल. तर आपल्या राज्यावरती आता झाला आहे तब्बल 8 लाख कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर. वाढती वित्तीय तूट, वेतन, निवृत्ती वेतन, भत्ते आणि व्याज फेडण्यावरती तब्बल 60% रक्कम खर्च होते आणि त्यामुळेच रस्ते सुधरवायला, आरोग्य व्यवस्था सुधरवायला पैसा मिळणार कुठून? तिजोरीत जमा होणाऱ्या 100 रुपयातील जेमतेम 10 रुपये, किती 10 रुपये फक्त विकास कामांवरती खर्च होण्यासाठी उपलब्ध आहेत, अशी आपल्या राज्याची आजची स्थिती आहे. आजच्या लोकसत्तामध्येच हे सगळे आकडे देण्यात आलेले आहेत आणि विशेषतः मागच्या 2-2.5 वर्षांमध्ये या दुर्दशेने वेग पकडलेला आहे आणि म्हणूनच आपलं पूर्ण हे राज्य कधी बाहेरच पडू शकणार नाही. इतक्या प्रचंड खोल खड्ड्यामध्ये गाडलं जाण्याआधी या लोकांना हटवायला हवं. त्यामुळे महाविकास आघाडीतील प्रमुख तीनही पक्षांच्या नेत्यांनो प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे एकमेकांचा अवमान करणं, एकमेकांना घालून पाडून बोलणं हे महायुतीच्या लोकांना करू द्यात, तुम्ही ते टाळा.
जनता या राज्यातील बहुसंख्य प्रमाणात तुमच्या सोबत आहे की तुम्ही एकजुटीने या महायुतीच्या विरोधात ताकदीने लढावं म्हणून, तुम्ही एकमेकांना अवमानित करावं म्हणून नाही, याची जाणीव कायम राहू द्या इतकंच. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? अभिव्यक्ती नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.